अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्या पेपरला आपण वाचत असतो त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्या कारवाई केली जाईल जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार नाही पण मला इथं बसणाऱ्या इतर जिल्हाध्यक्ष आहे तालुकाध्यक्ष आहे महिला अध्यक्ष आहेत इतर वेगवेगळ्या स्कीमचे प्रमुख आहेत अनेक सहकारी आहेत मला त्यांना सगळ्यांना सांगायचंय बाबांनो नो माझी कामाची पद्धत थोडीशी आहे उद्याच्या ना कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे त्याच्यामध्ये तर वेळे वाटले प्रकार झाले तर मी सहज करणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता का जवळचा लांबचा असं काही कळणार नाही हा जनतेचा पैसा आहे मी आत्ताच माझ्या काही सरकारांना सांगितलं जनतेचा पैसा सरकारने लागला म्हणजे गडबड होता कामाने कारण आपल्याकडं पैसा असतो आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा जास्त राज्याचा निधी कसा जास्त देता येईल एमसीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला तशी सोडवता येईल या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातन करू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू पण आपल्याकडनं पण कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नाही मी आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोललेलं आहे मी माझ्या पत्रधिकार त्यांना पण सांगणार आहे अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे एकोणीशे एक्क्याण्णवला पहिला खासदारचा मत वर्षीचा आहे आणि नंतर आठ वेळेला आमदार झालेले आहे त्याच्यामुळे मी माझे मतदारसंघ माझा जिल्हा जिथे तिथं मी पार्लर मंत्री म्हणून साताराला पाच वर्ष काम केलंय पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे संपर्क मंत्री म्हणून मी परभणीला दोन काम केलेलं आहे त्याच्यामुळं संदर्भात मोठ्या ठरवून राहतो मला काम करत असताना मी जातीचा मात्रीचा नात्याचा गोव्याचा त्यांनी विचार केलेला नाहीये जाती सर्व का आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आहे आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो शिवजयंतीला समोर तिथं स्थानक होतो जाऊन त्या ठिकाणी कुठंही आपण विश्वास ठेवू नका मात्र पुन्हा प्रदर्शन जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल जर कोणी तिथं कुठतरी

चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे त्याच्यात कुठलाही अधिकारी पण बनणार आहेत काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे सांगितलं मी दे भेदभाव दे करत नाही पण ज्या चुकीच्या पद्धतीत पूर्वपान चालत आलेले आहेत त्यांना कुठतरी आळा घातलाच गेला पाहिजे जर चालत आलेले असतील तर पुढे त्याच्यामध्ये ते कारण आम्ही बघतो कधी कधी

तुमचे बनतात ना, ना ते पण मी खपून घेणार नाही मी सगळ्याला नियम लावणार आहे सारे कुणाला मला करायचं नाही परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे इथल्या लोकांना कळलं पाहिजे की नाही बघा ह्याच्यामध्ये बदल होतोय आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगतो बैठक सांगतो सगळ्या माझ्या सांगतो वडील सांगतो आपलं आपलं स्वतःच चारित्र्य स्वच्छ ठेवा आपल्या आपली प्रतिमा जन्म ठेवा चुकीच्या प्रवृत्तीची आजूबाजूला अजिबात राहता कामा नये त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्या तिथल्या बाबतीमध्ये घ्या पुढकला कुठल्या बाबतीमध्ये मी पोलिसांना सांगणार आहे

काही कामं वेगवेगळ्या भागात चालली आहेत त्याची पाहणी करेल आज मला काही लोकांनी निवेदन दिलेले त्या निवेदनाची मी नोंद घेईन त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा अमके दहा लाख द्या पाच लाख द्या ऍक्च्युअली मी बघायला मी सुद्धा आलेखल नाही दिलेले पैसे आमदार निधीचे असतील ते खासदार निधीचे असतील सुद्धा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारच्या असतील त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्याचा नियम व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आता जे काही स्टेटमेंट कुणाकुणाची चाललेले त्याच्यात किती तत्व आहे किती सत्य आहे किती असत्य आहे त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करून प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार कंडळीचे श्री गोटाळबाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे संविधान दिलेला आहे काय दिलेला आहे आणि घटने दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला प्रश्नाचं असायचं कारण नाही पण उगीच नुसतं मला मोठा हात द्यायचा मला मुखे द्यायचा मला मूर्त्या द्यायच्या पांडुरंगाची द्यायची विठ्ठलाची द्यायची पण त्यांनी काय सांगितले ते पण ठेवा लागत साधू संतांचे काय विचार आहे इतर काय गोष्ट आहे आणि फार तुम्ही अपेक्षा करताय आता काय दादा आलाय आता काय काही तर ते डोक्यातनं काढा ते डोक्यातनं काढा मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी

पण का बिल कायला पाडलंय का तर लाईटचं बिल मारलं नाही त्याला गेल बिल मारता येणार नाही पण त्याला हाते पाडायचे का त्याच्यात दंड व्याज माफ करायचं का मी त्याच्याबद्दल कालच एक मिटिंग चंद्रा आबा शुक्ला सचिव आहेत योगेशचंद्र महावितरणचे त्यांच्याबरोबर घेतलेली होती जे माझ्या स्तरावर असेल ते मी माझ्या स्तरावर सोडेल जे मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत द्यावं लागेल ते मी मुख्यमंत्र्यांना हे सांगताना लोकप्रतिनिधीना पण विश्वासात घेईल दोन मंत्रिमंडळात सहकार्य तुमच्या भागातले ते धनंजय मुंडे आणि पंकजा त्यांनाही आम्ही विश्वासात भेदभाव त्याच्यामध्ये केला जाणार नाही पण मी जर भेदभाव नाही केला तर मी त्यांचं काम करतो त्यांनी पण भेदभाव नाही केला नाही कारण मी त्याचं काम करणार अगदी खाली तिसरंच काहीतरी करणार तसं नाही मी कापून घेणार त्याला सरळ सांगणार आहे तू जर दुर्लभी मागणार असेल तर मी काम करणार नाही मी काही चालू सर सरळ मार्ग आहे मी जरूर सगळ्यांना मदत करेन जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा मी कसं चालायचं मला काय आधार आहे तुम्हाला सरकारचा आधार आहे तुम्हाला आमचा आधार आहे आम्ही इथं काही ब्रिटिश दांडू मोठ्या पतंग मिळवायला आलेलो नाही आम्ही इथं कामा करता आलो तुम्हाला काम करायला आहोत सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टर येणार होतो पण मी संदिष्ट आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहा देऊ साडेसात बरोबर रात्री फोन केला दोन दिवसाची महत्वाची धनंजयची दिल्लीमध्ये बातम्या काही चालल्यात अशा करता मुख्यमंत्र्यांना मला एकनाथ विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरिक पुरवठ्याच्या मिटिंग असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं माहिन्यांच्या मीटिंग असल्या तर मला जावं लागतं कोणच्या मीटिंग असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं नगरविकासच्या मीटिंग असल्या तर एकनाथराव जावं लागतं पशुसंवर्धन आणि तर पंकजा ताईंना जावं लागतं खरं तो निरोप धनंजयला मिळाला नाही वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या बीटिंग होत्या कारण तेही महत्वाचं आहे कारण दिल्लीत पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल मोहम्मदेकांचा असेल इथं विहिरी विरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या आहेत की दादा विहिरी नसतानाच दा पैसे उचलले जातात इथल्या नाही तक्रारी होऊ नये जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा दाखवायचे पैसे उचलायचे असं दुसरीकडं होत इथं नाही पण असं काही इन्शुरन्स आपला पीक विमा एक रुपयाचा पीक विमा आहे जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात अशा तक्रारी महाराष्ट्रात तुमच्याकडनं महाराष्ट्रात त्याच्यावर आपण तपासणार आहे हिताचल्या तरी तपासल्या जातील कारण जेवढी आपण नीट लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे